सेलू शहरातील सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट विष्णू ढोले यांनी गुरुवार 4 जुलैपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक परिसरात मुस्लिम समाजाच्या न्याय मागण्यासाठी आमरण उपोषण सुरू केले आहे. आज शुक्रवार 5 जुलै उपोषणाचा दुसरा दिवस आहे. उपोषणासंदर्भात मागण्या याप्रमाणे: मुस्लिम समाजाला सर्वच क्षेत्रामध्ये 10% आरक्षण देण्यात यावे. मुस्लिम समाजाला पूर्ण आरक्षण मिळेपर्यंत अंतरिमरित्या जुलै 2014मध्ये तत्कालीन आघाडी शासनाने अध्यादेशाद्वारे मुस्लिम समाजास दिलेले 5% आरक्षण जे शैक्षणिक क्षेत्रात माननीय उच्च न्यायालयाने मान्य केले होते ते आरक्षण पुनर्स्थापित करण्यात यावे. महाज्योती, सारथी, बार्टीच्या धर्तीवर मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांसाठी मार्टीची अर्थात Maulana Azad Research and Teaching Institute या स्वतंत्र संस्थेची स्थापना करण्यात यावी. मुस्लिम समाजाला आरक्षण मिळेपर्यंत या समाजातील विद्यार्थ्यांना उच्च व तंत्र शिक्षण तसेच वैद्यकीय व इतर व्यावसायिक शिक्षणासाठी शैक्षणिक फीमध्ये 50% सवलत अर्थात शिष्यवृत्ती योजना सुरू करावी. मागासवर्गीय सहकारी संस्थाच्या धर्तीवर अल्पसंख्याक सहकारी संस्था स्थापन व नोंदणीसाठी कायदा करण्यात यावा. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी उर्दू घर व मुस्लिम समाजासाठी सांस्कृतिक सभागृह उभारण्यात यावे. न्यायमूर्ती रंगनाथ मिश्रा आयोग, सच्चर समिती, महमूद उर रहमान समिती या तिन्ही समितीने मुस्लिम समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी केलेल्या सर्व शिफारशीची अंमलबजावणी करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट विष्णू ढोले हे स्टेशन रोडवर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात आमरण उपोषणास बसले आहेत. त्यांना भेटणाऱ्या मान्यवरांनी शुभेच्छा देत त्यांना या उपोषणास पाठिंबा दर्शविला आहे. उपोषणकर्ते ॲडव्होकेट विष्णू ढोले यांनी दिलेली प्रतिक्रिया याप्रमाणे.
पुरोगामी म्हणवल्या जाणाऱ्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या संस्थानात 50% आरक्षण ज्या ठिकाणी शाहू महाराजांनी लागू केलं, त्याच्या 155व्या सूचीमध्ये मुस्लिमांना आरक्षण देण्याची तरतूद छत्रपती शाहू महाराजांनी केली. अशा पुरोगामी महाराष्ट्र राज्यामध्ये शैक्षणिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या मागास असलेल्या मुस्लिमांना या आरक्षणापासून वंचित ठेवण्याचा जो त्यांचा मूलभूत अधिकार आहे, हे काम या राज्यातल्या सरकारने वेळोवेळी करण्याचं काम केलेलं आहे.